अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आयुष्यामध्ये बऱ्याच वेळा अशी परिस्थिती निर्माण होते की मोठे निर्णय घ्यावे लागतात. हे निर्णय घेण्यापूर्वी मनाची घालमेल चालू असते. हे काम करावे की नाही असं मनात गोंधळ चालू असतो. आपला निर्णय चुकला तर काय होईल, नुकसान होईल की फायदा होईल, अशा विविध शंका मनामध्ये उपस्थित होतात. मग अशा वेळी घरातील सदस्यांना, नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना आपण तो प्रश्न विचारत बसतो. प्रत्येकाचं उत्तर वेगवेगळं असले की आपण अजूनच गोंधळून जातो. आपण कोणाला विचारायचे असा प्रश्न आपल्याला पडतो. त्यावर एकच उत्तर, ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. Shri Swami Samarth महाराजांना प्रश्नाचं योग्य उत्तर विचारणं. आता अनेक जण म्हणतील, महाराज कुठे बोलतात, महाराज कसे उत्तर देतील? तर महाराज हे त्यांच्या भक्तांना उत्तर देतात. स्वामी त्यांच्या भक्तांना विविध संकेत देऊन योग्य मार्गदर्शन करतात. फक्त तुमचा महाराजांवरती दृढ विश्वास असला पाहिजे. तुमच्या आयुष्यामध्ये एखादा असा प्रसंग उद्भवला आहे ज्याचं उत्तर तुम्हाला मिळत नाहीये किंवा तुम्हाला योग्य मार्गदर्शनच मिळत नाहीये, तर त्यासाठीचा आजचा हा व्हिडिओ, महाराज आपल्याला कसे उत्तर देतात हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की पहा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात आधी श्री स्वामी समर्थ महाराजांवरती तुमचा दृढ विश्वास असला पाहिजे. जरी महाराजांनी तुमच्या मनाविरुद्ध उत्तर दिले तरी महाराजांनी सांगितलेलंच उत्तर शेवट किंवा आपण तेच पाळणार आहोत हे मनाशी निश्चित असले पाहिजे. स्वामी समर्थ महाराजांच्या आज्ञेबाहेर जाऊ नये, कारण त्यामध्ये आपलेच नुकसान होणार असते. हे महाराजांना आधीच ठाऊक असते. त्यामुळे महाराज कधी कधी आपल्या मनाविरुद्धही उत्तर देऊ शकतात. आणि महाराजांना प्रश्न उत्तरे करत राहणे हा कुठलाही खेळ नाही. जर तुमची नितांत श्रद्धा, भक्ती आणि विश्वास असेल तरच तुम्ही महाराजांना प्रश्न विचारा. तर आता आपण पाहूया की आपण आपल्या प्रश्नाचे उत्तर महाराजांना कसे विचारावे. आपल्याला एक प्लेन पेपर घ्यायचा आहे किंवा लाईन असलेला पेपर घेतला तरी चालेल. याचे आपल्याला छोटे व समान असे एकाच आकाराचे दोन तुकडे करून घ्यायचे आहेत. सर्वात आधी या पेपरवरती श्री स्वामी समर्थ असं लाल पेनाने लिहायचं आहे. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे ती त्या चिठ्ठीवरती तुमची इच्छा, मनोकामना लिहायची आहे. म्हणजे तुम्हाला 4-5 ओळी लिहायच्यात असं नाही. जर सपोज तुम्हाला घर घ्यायचं आहे, तुम्ही एखादी जागा पाहिलेली आहे, पण तुमच्या मनात प्रश्न आहे की मी या ठिकाणी घर घेऊ की नको घेऊ, तर तुम्हाला त्या चिठ्ठीवरती वरती लाल पेनाने श्री स्वामी समर्थ लिहायचं आहे आणि खाली तुम्हाला हो तू हे घर घे आणि दुसऱ्या चिठ्ठीवरती तुम्हाला तू हे घर घेऊ नको, अशा पद्धतीने तुम्हाला फक्त हो आणि नाही अशा पद्धतीने तुम्हाला त्या दोन्ही चिठ्ठीवरती लिहायचं आहे. तुमचा जर श्री स्वामी समर्थ महाराजांवरती संपूर्ण विश्वास असेल तरच ही कृती करा. महाराजांच्या आज्ञेप्रमाणे वागणार असाल तरच महाराजांना प्रश्न विचारा, नाहीतर स्वामी नाही म्हणालेत आणि माझे मन तर हो म्हणत आहे, मग असे काम जर तुम्ही केले तर ते कधीच पूर्ण होत नाही. तुम्ही स्वतः करून बघा आणि स्वामींनी दिलेल्या उत्तरानुसार करून बघा आणि अनुभव घ्या. आपल्याला कितीही वाटले मी हे काम करावं, पण स्वामी जर नाही म्हटले तरी तुम्ही ते काम केलेच, कारण आपलं मन सांगते की हे काम तर करायचे, पण स्वामींनी उत्तर दिलेलं आहे की नाही करायचं आणि तुम्ही तरीही करायला गेलात तर ते कधीही पूर्ण होत नाही. तुम्ही अनुभव घेऊन नक्की पहा. आपल्या भविष्यासाठी जे चांगले आहे तेच स्वामी आपल्याला सांगणार आहेत. त्या क्षणी आपल्याला असे वाटते की महाराजांनी मला असे का उत्तर दिले, पण कालांतराने महाराजच आपल्याला दाखवून देतात की ती गोष्ट आपल्यासाठी कशा प्रकारे अयोग्य होती ते. जर तुमच्या आयुष्यामध्ये अशी कठीण परिस्थिती निर्माण झाली असेल आणि तुम्हाला निर्णय घेणं कठीण जात असेल तर अशा वेळीला तुम्ही महाराजांना मार्गदर्शन मागू शकता. चिठ्ठ्या टाकून निर्णय घेण्याचा संदर्भ श्री स्वामी चरित्रामध्येही सांगितलेला आहे. श्री स्वामी चरित्रातील 12व्या अध्यायामध्ये याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. बाळप्पा महाराज हे सर्वात आधी शंकर महाराजांची पूजा करायचे आणि मग स्वामींची पूजा करण्यासाठी येत असत. त्यावेळी सुंदराबाईंनी महाराजांना असे सांगितले की आपण बाळप्पांना आज्ञा देऊन हे पूजन थांबवावे. तेव्हा स्वामींनी बाळप्पा महाराजांना तशी आज्ञाही केली. पण बाळप्पा महाराजांना असे वाटले की सुंदराबाईंच्या बोलण्यावरून महाराजांनी आपल्याला अशी आज्ञा केली आहे. त्यावेळी त्यांनीही दोन चिठ्ठ्या केल्या. एकात लिहिले होते हे पूजन करावे, तर दुसऱ्या चिठ्ठीत लिहिले होते हे पूजन करू नये. मग त्यांनी जी चिठ्ठी उचलली त्यात लिहिले होते हे पूजन करू नये. तेव्हा त्यांच्या मनातील गोंधळ थांबला आणि महाराजांची आज्ञा त्यांनी सत्य मानली. आपले स्वामी हे त्रिगुणात्मक आहे. त्रिदेवांचा वास हा महाराजांमध्ये आहे. त्यामुळे असेही बाळप्पा महाराज भगवान शंकराचे पूजन हे स्वामींच्या रूपामध्ये घेणारच होते. त्यामुळे बाळप्पा महाराजांनी चिठ्ठीमध्ये आलेल्या आज्ञेप्रमाणे स्वामींचे पूजन केले. परत एकदा सांगते, जर स्वामींवरती तुमचा संपूर्ण विश्वास असेल आणि महाराजांच्या आज्ञा तुम्ही शेवटच्या आज्ञा किंवा तुम्ही पाळणार असाल तरच महाराजांना आपल्याला प्रश्न विचारायचा आहे. तर असं नाही करायचं की महाराजांनी समजा आपल्याला एखाद्या प्रश्नाला दिले की तुम्हाला हे नाही करायचे आणि आपण आपलं मन सांगते की मला हे करायचे आणि तुम्ही मनाप्रमाणे जर करायला गेला तर महाराजांना असे प्रश्न विचारण्याची चूकच तुम्ही करू नका. एकतर महाराजांवरती तुम्ही स्वतः मनापासून तुमचा विश्वास असेल तरच ही कृती करा आणि महाराजांनी सांगितलेला निर्णय जर तुम्ही शेवटचा निर्णय मानणार असाल आणि त्या निर्णयाप्रमाणेच वागणार असाल महाराजांनी सांगितलेला जो काही निर्णय आहे आणि तुमचं मन सांगते त्या निर्णयापैकी तुम्ही जर महाराजांच्या निर्णयाप्रमाणे वागणार असाल तरच तुम्ही हे जे चिठ्ठ्यांची जी कृती आहे ती करा. अशा प्रकारे तुम्हालाही तुमच्या एखाद्या प्रश्नाचं उत्तर अजिबात सापडत नाहीये, योग्य मार्गदर्शन मिळत नाहीये, मनामध्ये खूप गोंधळ चालू आहे, अशा वेळी तुम्हाला काय करावं हे कळत नाहीये, पुढे खूप कठीण परिस्थिती आहे, तर अशा वेळी तुम्हीही स्वामींना अशा प्रकारे कौल लावू शकता. स्वामींकडून तुम्ही उत्तर मिळवू शकता, योग्य मार्गदर्शन घेऊ शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तो इतरांशी शेअर करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच त्यांच्या चरणी मी प्रार्थना करते. Shri Swami Samarth. Bless you all.